नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी फुटाण्याची खमंग चटणी बनवते, तोंडाला चव वाढवणारी आणि जेवणाची लज्जत वाढवणारी. इथे आपण फुटाणे घेतलेत आणि त्याची डाळ आहे, फुटाण्याची डाळ, किंवा तुम्ही फुटाणे आणले, चणे आणले भाजलेले, ते सोलून गेली तरी पण चालेल. लसूण घेतले आहे, शेंगदाणे घ्यायचे आहेत, जितकी आपण डाळ घेतले त्याच्यापेक्षा अर्धे शेंगदाणे, आणि इथे मी काश्मीरी तिखट घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू केला आहे आणि कढई ठेवून घेतलेली आहे. इथे आपल्याला ही फुटाण्याची जी डाळ आहे, डाळवा, हिला थोडंसं गरम करून घ्यायचे, म्हणजे थोडंसं परतून घ्यायचे, कारण ही डाळ भाजलेलीच असते. तर बघा, ही छान आपण मस्त अशी ही भाजून घेतली. खूप जास्त भाजायची नाही आहे, फक्त गरम करायची आहे तिला. आता शेंगदाणे पण आपण भाजून घेऊया. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल प्रेस करायला विसरू नका. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर आता शेंगदाणे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत खरपूस. तर बघा, या शेंगदाण्याबरोबर आपण ना कढीपत्ता पण भाजून घेऊया थोडा, म्हणजे त्यात थोडंसं पाण्याचं राहणार नाही. जर आपण असाच कढीपत्ता टाकला तर चटणी आपली खराब होईल. आता शेंगदाणे पण भाजून झाले आणि कढीपत्ता पण छान कुरकुरीत झालेला आहे. तर बघा, मस्त हा कढीपत्ता कुरकुरीत झालाय. आता शेंगदाणे भाजून झालेत, हे सुद्धा आपण काढून घेऊया. ही चटणी तुम्ही एक महिना फ्रीजच्या बाहेर ठेवून खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर तुम्हाला 1.5-2 महिने खायला भेटेल. मस्त लागते, अजिबात खराब होणार नाही महिनाभर. आता आपण एक चमचा असे धने घेतले, ते पण भाजून घेतलेत. आता आपण चटणी वाटून घेऊया. तर बघा, हे सर्व आता थंड करून घेतले आपण आणि शेंगदाणे बघा छान भाजले गेलेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये वाटून घेऊया. आता यामध्ये आपण जो लसूण घेतलेला आहे, लसूण थोडासा जास्त घ्यायचा कारण याला लसणाची खूप छान चव असते. आता यामध्ये आपण शेंगदाणे, डाळ्या हे सर्व टाकून घ्यायचे.
तर मी आता अर्धी चटणी वाटून घेते. यामध्ये हे लाल मिरची पावडर आहे आणि ही काश्मीरी मिरची पावडर आहे. तर मग जे तिखट खातात ते आपल्या चवीनुसार घ्यायचे. त्यानंतर पाव चमचा जिरं. आता जे अर्धे शेंगदाणे आणि डाळे राहिले ते आपण नंतर वाटू. आता हे चालू बंद करायचं मिक्सर आणि वाटून घ्यायचे. म्हणजे खूप बारीक नाही वाटायचे, असं जाडं जाडं वाटायचे. तर बघा ही चटणी आपली मस्त वाटून झालेली आहे. आता यामध्ये काढून घेते. आता अशाच पद्धतीने मी ती दुसरी आहे जी डाळे आहेत हे पण वाटून घेतलेले आहेत. ह्यासुद्धा आपण यामध्ये आपण मिरची पावडर टाकली नाही ना, त्यामुळे आपला हा कलर असा दिसतोय. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करायचं. तर आता यामध्ये काय झालंय, मिरची म्हणजे जे तिखट आहे हे तिखट खूप कमी आहे, त्यामुळे मी 1 चमचा हे लाल मिरची पावडर टाकते. इथे तुम्ही सुक्या लाल मिरच्या वाटल्या ना तरी पण चालतील. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. बघा ही आपली चटणी तयार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेतले. तेल हे थोडं मिक्स करून घ्यायचं. खाताना काय करायचं, चटणी घ्यायची, त्यामध्ये तेल टाकायचं आणि मस्त चपाती भाकरीबरोबर खायचं, नाही तर जेवणाबरोबर तोंडी लावायलाही खूप छान लागते. भाजी नसली तरी पण आपण चटणीवर भागवून घेतो. तर अशी ही फुटाण्याची चटणी आपली तयार आहे. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन.